नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे, आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज तारीख आहे 30 ऑक्टोबर 2025. मी आलेलो आहे पिंपळनेर मार्केट येथे. थोडीशी मार्केटमध्ये तेजी आलेली आहे आणि आशा करतो की ही तेजी जी आहे ती उत्तरोत्तर वाढत जाईल आणि शेतकऱ्याला आहे तो दाम मिळेल. सो आज जाणून घेणार आहोत आपण काय बाजार भाव होता आजचा. मालक, काय भाव गेला?
1465.
1465 रुपये भाव गेला. कोणती व्हरायटी लावली होती?
गरवाले.
गरवाले आहे. आणि आता साधारण किती बाकी आहे कांदा?
कांदा अजून 2 ट्रॅक्टर.
एक हा सर्वांचा कमीच माल आहे भाऊ आता. आता थोडंसं पण वाढलंय थोडंसं तेजी तर, पण माल कमी आहे आता.
पण माल कमी आहे ना.
हे ते पण तेजी का वाढली तर पाऊस वगैरे आहे, त्यामुळे शक्यता आहे. आणि नवीन कांदा काय अजून आलेला नाही. सो चांगली क्वालिटी देतात त्यांची. 1465 रुपये भाव गेलेला आहे. 1465. इतर पण बाजार भाव जाणून घेणार आहोत आपण. दादा, काय भाव गेलं? भाव काय गेलं? 1100 रुपये.
मी निकले सागर, मी निकले.
1185 रुपये भाव गेलेला आहे. 1185 रुपये. काय भाव गेला दादा? 1275 रुपये. कोणती व्हरायटी होती? घरगुती का? 1275 रुपये भाव गेलेला आहे. क्वालिटी बघू शकतो तुम्ही. 1275. काय भाव गेला दादा गोल्टी? 590 रुपये गोल्टी गेलेली छोटी. 590 रुपये भाव. डागी कांदा 500 रुपये गेलेला आहे.
चला, नाव सांगा. शेतकरी कोण आहे?
पाहू शकतो.
कोण आहे भाऊ? नाव सांग रे.
500 रुपये.
75, 80, 1380 रुपये दो.
1380 रुपये भाव गेलेला आहे.
शेतकरी बांधवांना सूचना.
लाईव्ह लिलाव कव्हर करतोय आपण आता.
60, 1360, एक दो, 1360 रुपया.
1360 रुपये.
1300 रुपया.
1300 रुपयापासून सुरू केलेली आहे बोली.
1300 रुपया.
लाईव्ह लिलाव कव्हर करतोय आपण पिंपळनेर मार्केट.
13 50, 13 55, 60, 13 65, 70, 13 75, 13 90, 13 95, 1400, 14 5 10, 14 15, 14 20, 14 25, 30, 14 35, 40, 14 45, 50, 14 55, 60, 14 65, 70, 14 75, 80, 14 85, 14 85, 90, 1490 रुपया एक दो.
1490 रुपये भाव गेलेला आहे पिंपळनेर मार्केट. आज तारीख आहे 30 ऑक्टोबर 2025. दादा, काय भाव गेलो?
1360 रुपये. आता किती कांदा बाकी अजून?
अजून आहे दोन दोन तीन ट्रॉल्या.
दोन तीन ट्रॉल्या पण संपत आला असेल ना मला आता. या सीझनमध्ये काय टॉप विकला? या सीझनमध्ये काय टॉप विकला?
काय केलं नाही ते आज.
हा ना.
आता टोटल.
<laughs> खर्च तरी निघाला का यावेळेस? नाही.
खर्च बी निघत नाही ते.
नाही ना, अवघड परिस्थिती आहे. थोडंसं करेक्शन आलेलं आहे मार्केटमध्ये, पण ते आशा करूया ते असंच कंटिन्यू राहील.
आता आपण काय करणार आहे?
खरं आहे. आता काय मार्केटवर आहे सर्व पावसांवर है ना. सो हे होतं आजचं मार्केट. 30 ऑक्टोबर 2025चं मार्केट कव्हर केलेलं आहे आपण. रेंज थोडंसं करेक्शन आहे मार्केटमध्ये, पण ते टिकायला पाहिजे आणि भाव जो आहे तो तसंच वाढायला पाहिजे. पावसाचं वातावरण आहे सर्वीकडे, सर्व महाराष्ट्रात पाऊस पडतोय, त्याचा पण इम्पॅक्ट आहे. आणि जो दुसरा कांदा आहे, नवीन फ्रेश कांदा, तो थोडासा लेट झालेला आहे. सो बघूया काय होतं पुढच्या मार्केट अपडेट मिळत राहतील तुम्हाला. व्हिडिओ बघत राहा कंटिन्यू. जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत आपल्या व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही केलं नसेल तर बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी टाकत असतो व्हिडिओ त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद.